मस्त असं सकाळचं वातावरण आहे, सगळीकडं धुकं धुकं झालेलं आहे. मला ना निसर्गातील एक ठराविक गोष्टी बघितल्या ना की मन खूप प्रसन्न होतं. एक तर धुकं, दुसरं म्हणजे समुद्राचं पाणी आणि आकाश. तुम्हाला पण असंच प्रसन्न वाटतं का त्यांच्याकडे बघून? हाय, हॅलो, नमस्कार. मी सुप्रिया. कसे आहे सगळे? मजेत ना? तर आजच्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात झालेली आहे. देवपूजा वगैरे झालेली आहे आणि एकीकडे मी चहा ठेवला गॅसवर. आणि तुम्हाला मी एक गोष्ट दाखवते. काल ना यांनी दही लावायला सांगितलं होतं आणि मी दही लावायला विसरली होती. मी रात्रीच्या 12 वाजता दही लावलं, तर ते कसं झालं ते तुम्हाला आता दाखवते. आणि स्वराज गेला आंघोळीला, त्याची आंघोळ वगैरे झाल्यानंतर मग आम्ही चहा घेऊ. हे बघू शकता, इथं दही छान असं रात्री लावले उशिरा, तरी पण घट्ट मोठं असं लागलं आहे. आणि इकडे माझा चहा पण होतोय, दाखवते तुम्हाला थोडंसं. अगदी सुंदर असं दही लागले आणि हे असंच दही आम्हाला खूप आवडतं. आणि घरचं दही ते घरचं दही, विकतचं आणून काही पुरवठी पण येत नाही आणि जास्त टेस्ट पण लागत नाही त्याची. आज आहे शुक्रवार आणि शुक्रवारची सकाळची देवपूजा झालेली आहे आणि बघू शकता इथे छोटीशी रांगोळी पण काढली. त्यानंतर उंबरठा पूजन करून घेतलं. उंबरठ्याला हळदी कुंकू आणि अक्षता वाहिल्या आणि नमस्कार वगैरे केला. सकाळचं हे काम झालं की मग डब्याची तयारी करायला रिकामं होतं. काल जेव्हा भंगार काढलं ना तेव्हा त्याच्यामध्ये हे वाजवायची टिमकी मिळाली ना, ते तो वाजवत होता सकाळी आंघोळ वगैरे झाल्यानंतर. त्यानंतर थोडीशी चहा घेतली आम्ही दोघांनी मिळून आणि भाजी करायची होती गवारची. आणि गवारची भाजी करायला घेतल्यानंतर लक्षात आलं की शेंगदाण्याचं कूट संपलं आहे. मग छान असे शेंगदाणे भाजून घेतले आणि ते थंड होऊ दिले तिथे. आणि त्यानंतर म्हटलं गवारची भाजी करण्यासाठी तयारी करावी म्हणून इथे थोडासा कांदा चिरते आहे मी, कारण मी जास्त काही भाजीमध्ये टाकत नाही, थोडंसंच आपलं, कारण दोघांपुरतीच करायची होती, स्वराज आणि मी. बाकी मग हे आल्यानंतर ठरवणार होते की भाजी कोणती बनवायची. तर इथं मी तव्यामध्ये थोडंसं तेल, जिरं, कांदा असं परतून घेते.
कांदा थोडासा परतून झाल्यानंतर त्याच्यामध्ये गवार ॲड करायचे आणि गवार टाकून पुन्हा एकदा छान असं खरपूस भाजून घ्यायचं. इकडं गवार भाजायला ठेवले तोपर्यंत म्हटलं शेंगदाण्याचं कूट करून घ्यावं, कारण शेंगदाणे थंड झाले होते. आणि मग तिथे मिक्सरला लावून घेतले आणि जाडे भरडेच मी लावून घेते, म्हणजे भाजीमध्ये टाकल्यानंतर छान लागतात. तर इथे हा शेंगदाण्याचा कूट तयार झाला आहे. तोसुद्धा थंड होऊ द्यायचा, कारण मिक्सरमधून काढल्यानंतर थोडा गरम होतो तो, नाहीतर मग तसाच आपण बरणीमध्ये भरला ना की खराब होण्याची शक्यता असते. आणि भाजलेल्या शेंगदाण्याची शक्यता खराब नाही होत, पण गरम भरल्यामुळे होऊ शकतं. तर इथे मी गवार भाजून झाल्यानंतर त्यामध्ये लाल तिखट आणि हळद आणि मीठ इतकंच टाकलेलं आहे आणि थोडंसं अंगापुरतं पाणी टाकलं आहे आणि एवढ्याच पाण्यामध्ये मी शिजवून घेणार आहे, कारण जास्त पाणी वापरलं ना की जी भाजीची रिअल टेस्ट आहे ना ती निघून जाते. त्याच्यामुळे थोड्याशाच पाण्यामध्ये शिजवायची आणि त्याच्यानंतर थोडी शिजत आली ना की त्याच्यामध्ये मग शेंगदाण्याचं कूट घालायचं. आणि आमच्याकडे बऱ्यापैकी भाज्या सगळ्या शेंगदाण्याच्या कुटामध्येच बनतात, त्यामुळे इथं आता शेंगदाण्याचं कूट टाकून झाल्यानंतर पुन्हा एकदा मिक्स करून कोथिंबीर टाकून एक वाफ काढली आणि तयार झाली आपली गवारची भाजी. तुम्ही पण नक्की करून बघा, खूप छान लागते टेस्टला अशा पद्धतीनं. भाजी ना बघितल्यानंतरच तोंडाला पाणी सुटतं, बघू शकता तुम्ही इथे. त्यानंतर शेंगदाण्याचं जे कूट होतं ना ते थंड झालं होतं बऱ्यापैकी, ते म्हटलं बरणीमध्ये भरून ठेवावं. एकदम करून ठेवलं ना की आठवडाभर काही टेन्शन राहत नाही, त्याच्यामुळं मग मी असं एकदम शेंगदाण्याचं कूट करून ठेवते, म्हणजे आपल्याला कधी पण भाजीसाठी घेता येतं ते. आणि आमच्याकडे ना कांदा खोबऱ्याचं वाटण हे जास्त प्रमाणात वापरलं जात नाही, त्याच्याने पित्त होतं म्हणून.
मला पाणी.
हे गेले तर पाणी आणायला पिण्यासाठी. तर शाळेतून 10 वाजता मी तो आल्यानंतर ही मोठी रांगोळी काढली. मी तर सकाळी स्वस्तिकच काढलं होतं, तोपर्यंत सासूबाई आल्या, कारण वरती कपडे सुकत टाकायला गेल्या होत्या, तशाच त्या आल्या होत्या. पाणी आणायला गेल्यानंतर ते येता येता कोथिंबीर आणि आलं संपलं होतं, ते पण घेऊन आले. आणि शेवग्याच्या शेंगा तर आमच्या घरात लागतातच. मग हे स्वराजला शाळेमध्ये सोडायला गेले. तिकडून आल्यानंतर मग त्यांच्या आवडीची भाजी त्यांना बनवायची होती, त्यामुळे मग इथे ते बनवत होते. कारण त्यांना जर त्यांच्या आवडीची भाजी बनवायची असेल ना तर मग ते स्वतःच करतात, आणि पण अर्धी मदत मलाच करावी लागते. तिथं उभं राहून काय हवं आहे काय नको आहे, जे काय मागतात ते हातात द्यावं लागतं, त्यानंतर ते बनवतात. मसाला वगैरे मी बनवून ठेवला होता आधीच. त्यानंतर मग तिखट किती टाकायचं किंवा काय हळद किती टाकायची हे सगळं तेच ठरवतात, कारण ते भयंकर तिखट खातात. मी त्यांना म्हणत होती की तुमचं तुम्ही बनवा, मी कपडे धुवायला जाते, पण अजिबात नाही, जे काय हवं आहे ते दे मला आणि मग तुझं तू जा. तर इथे ना आज संकष्टी असली तरी ना ते पाळत नाहीत काय वार, फक्त शनिवार पाळतात. बाकी मी सगळे वार पाळते, संकष्टी असू दे, एकादशी असू दे किंवा इतर शुक्रवार. फक्त बुधवारी आणि रविवारी मी नॉनव्हेज खाते, ते पण थोडंसं, अगदी मनापासून नाही खात मी, आधीपासूनच मला सवय आहे ती. तर इथे त्यांचं बऱ्यापैकी होत आले आता. त्यांना टिफिनला ना चिकन न्यायचं होतं, तेच ते बनवत होते आणि त्यांच्या हाताला पण खूप छान चव आहे, त्याच्यामुळे बनवा म्हणते मी.
दुपारचे ना 1 वाजले, अजून आम्ही जेवलेलो वगैरे नाही आहे. सगळं जेवण कधीच आटोपले. कपडे वगैरे जास्त होते ते धुवायचे होते, ते त्याच्यामुळे वेळ झाला. म्हटलं हे थोडंसं गेले बाहेर, गाडीचं थोडं काम आहे म्हणून, तर म्हटलं तोपर्यंत आपण कोथिंबीर नीट करून घेऊया, मग ते आल्यानंतर जेवण वगैरे जेवून घेऊ. तर चला मग पुन्हा भेटते. एवढी कोथिंबीर नीट करू दे, कारण कोथिंबीर आता खूप महाग झाली आहे. 40 रुपये एक जुडी आहे आणि ती जर नीट नाही करून ठेवली तर ती तशीच खराब होईल. त्याच्यापेक्षा आपण नीट करून ठेवलेली बरी, म्हणून मी नीट करायला बसले.
इथे ना माझी कोथिंबीर वगैरे नीट करून झालेली आहे आणि दुपारचे 2 वाजलेत आणि 2 वाजता गॅलरीमध्ये ऊन येतं. म्हटलं पटकन शेंगदाणे सुकवून घ्यावे म्हणून इथे मी टाकले ते, कारण सकाळी थोडीशी जाळी कुठेतरी दिसली मला शेंगदाण्यामध्ये, त्यामुळे.
तर आत्ता वाजलेत 2:45 आणि आत्ता आमचे जेवणं वगैरे झालेत 2:30 वाजता आणि थोडा वेळ हे बसले आणि आता बरोबर 2:45ला कामावर गेलेले आहेत, डबा वगैरे घेऊन गेलेत.
स्वराजचा काका त्याला आणायला जातो बोलला होता, पण अचानक नाही बोलल्यामुळे माझी थोडी धावपळ झाली. पटकन मी आवरून ना स्वराजला आणायला गेले आणि आणायला गेल्यानंतर येते तोपर्यंत मिताली आणि सईच्या काय गप्पा चालल्या होत्या त्यांच्या काय माहिती. त्यानंतर मग थोडासा सनसेट दाखवला तुम्हाला. त्यानंतर मग साडी मला एक फॉल हातशिलाई घालायची होती फॉलला, तर इथे मी घालत बसली आहे. आणि आता दिवाळी असल्यामुळं बऱ्याच साड्या ना पिको फॉलसाठी येत आहेत, तेच काम माझं सध्या चालू आहे. ब्लाउजेस वगैरे पण आहेत, पण थोडं साड्या आधी देऊन टाकते मी, कारण साड्यांचा पसारा खूप होतो घरामध्ये. तर इथे मी तो माझ्याशी गप्पा मारते, उद्या हा पेपर आहे, उद्या तो पेपर आहे असं सांगते मला. त्यानंतर ना सासूबाईंना इमर्जन्सी गादीचा कवर शिवून हवा होता, कारण एकच सिंगल कवर असल्यामुळे ना तो काढला की दुसरा घालण्यासाठी नाही आहे, म्हणून इथे हा कवर शिवला आहे मी. त्यानंतर एक साडी पुन्हा एकदा पिको फॉल केली मशीनवर आणि तीच मी आता तुम्हाला पुढं दाखवते. ते सगळं झाल्यानंतर ना बराच वेळ झाला मला घर आवरायला, म्हणजे जवळजवळ 10:30 वाजले मला सगळं आवरेपर्यंत, भांडी कुंडी आणि कचरा वगैरे. त्यानंतर उशिरा मी 11 वाजता जेवली. तर असा होता व्हिडिओ, कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनेलवर जर कोणी नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. चला तर मग बाय.